आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, खूप मोस्ट रिक्वेस्टेड हा व्हिडिओ आहे. भरपूर साऱ्या ताईंनी दादांनी मला कमेंट केलत्या की ताई पितरांची सेवा कशी करावी किंवा पितृदोष असेल तर तो कमी करण्यासाठी, तो दूर करण्यासाठी काय उपाय आहेत का, तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. बघा, पितृदोष असणं म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये आपण म्हणतो ना की अडचणी येत आहेत, सततचा आजारपण आहेत, लहान मुलं आजारी पडतात, मोठी माणसं आजारी पडतात, सतत एक जण आजारी पडलं ते बरं होतंय ना होतंय तोपर्यंत दुसरं जण आजारी पडणे किंवा दुसरी व्यक्ती आजारी पडणे, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, कलह असणे, कोणीच कोणाचं न ऐकणे, एकमेकांना उलट सुलट उत्तरं देणं किंवा अतिशय विकोपाची भांडणं लागणं, हे सर्व जे आहेत ती लक्षणं पितृदोषाची आहेत. किंवा मग बघा, अकाली मृत्यू होणं, अपघाती मृत्यू होणं किंवा समजा काहीतरी चांगलं कार्य आपल्या घरामध्ये होत आहे आणि काहीतरी मध्ये विघ्न येत आहे किंवा चांगल्या कार्यामध्ये नेहमी अडचणी येणं, हे सर्व जे आहेत ते पितृदोषाची लक्षणं आहेत. किंवा मुलांची लग्न न ठरणं, लग्न जरी जमत असतील तरीही त्याच्यामध्ये असंख्य अडचणी येणं आणि काहीतरी होऊन ते लग्न मोडणं, हे देखील पितृदोष असण्याचंच लक्षण आहे. किंवा संतानप्राप्ती न होणं, सततचं आजारपण किंवा अशा प्रकारच्या जर समस्या, मोठमोठ्या समस्या उद्भवत असतील तर हे पितृदोष असण्याचं लक्षण आहे. बघा, बहुतेक सर्व घरांमध्ये हा पितृदोष हा थोड्या बहुत प्रमाणामध्ये असतो आणि आपण वेळोवेळी काहीतरी उपाय हे पितृदोष घालवण्यासाठी केले पाहिजेत. आता पितृदोष का लागतो, तर जे आपल्या घरातील जे पूर्वज आहेत, जे गेलेल्या व्यक्ती आहेत, त्यांच्या समजा काही इच्छा आहेत तर त्या समजा पूर्णत्वाला गेलेल्या नसतील किंवा आपल्याकडूनच काहीतरी त्यांची सेवा करण्याची जर राहिलेली असेल तर हा पितृदोष लागू शकतो. आणि असा पितृदोष असल्यामुळे काय होतं, घरामध्ये असंख्य अडचणी निर्माण होतात, कारण ते जे पितर असतात ते तृप्त होत नाहीत, ते संतुष्ट होत नाहीत. तर आपल्याला काय करायचं आहे, अत्यंत सोपे उपाय आहेत, फक्त आपल्याला ज्या त्या दिवशी हे अवश्य करायचे आहे. तुम्ही हे कंटिन्युअस करत चला, सतत आपल्याला हे उपाय ज्या त्या दिवशी करायची सवय तुम्ही लावून घ्या. नक्कीच बघा, पितरांची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी निर्माण होत आहेत, समस्या निर्माण होत आहेत, त्या सर्व दूर होतात. पितरांचा आपल्यावरती आशीर्वाद राहतो आणि आपल्या कुठल्याच कामामध्ये विघ्न येत नाहीत. त्यामुळे आपल्याकडून जमतील तेवढे उपाय आपल्याला करायचे आहेत. पितरांची शांती होणं, तृप्ती होणं हे खूप महत्त्वाचं आहे आपल्या घराच्या प्रगतीसाठी. त्यामुळे ही जे सेवा आहेत किंवा उपाय आहेत सर्वांनी करा. स्त्री घरातली किंवा पुरुष ही सेवा करू शकतात. ज्यांच्या घरामध्ये अकाली मृत्यू झालेले आहेत किंवा अपघाती मृत्यू झालेले आहेत त्यांनी हे उपाय तर अवश्य करायचे आहेतच. शिवाय ज्यांना त्रास होत आहे, सतत काहीतरी घरामध्ये काहीतरी विचित्र घटना किंवा गोष्टी घडत आहेत आणि तुम्हाला असं जाणवतं की घरामध्ये काहीतरी दोष उत्पन्न होत आहे, तर त्यांनी देखील करायचे आहेत. बघा, आपल्या पितरांच्या तृप्तीसाठी हे उपाय सर्वांनीच करायचे आहेत. तर मी तुम्हाला एक एक सांगते की कधी हे उपाय करायचे आहेत, कसे करायचे आहेत. आता बघा, पहिला जो उपाय आहे तो म्हणजे आपल्याला कणकेचा दिवा करायचा आहे तयार. कणकेच्या दिव्यामध्ये तुम्ही शक्यतो मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं नसेल तर कुठलंही साधं तेल तुम्ही टाकू शकता आणि त्यामध्ये थोडीशी मोहरी जी असते ती टाकायची आहे. आणि त्यानंतर जोडवात करून आपल्याला असा हा दिवा, कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा दिवा प्रज्वलित करत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, बिनमिठाचा असा दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये तेल टाकायचं आहे. मी आता सांगितलं कुठलं तेल टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि असा हा दिवा तुम्ही शक्यतो अमावस्येच्या दिवशी प्रज्वलित करायचा आहे. आणि घराची जी दक्षिण दिशा आहे, घराचा जो तुमचा दक्षिण दिशेचा जो भाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तशी सोय नसेल तर घरातच तुम्ही हा ठेवू शकता दिवा. फक्त त्याचं जे तोंड आहे वातीचं ते दक्षिणेला येईल अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. त्याचबरोबर दही भाताचा नैवेद्य जो आहे तो देखील तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. दिव्यासमोर एखादं फूल व्हायचं आहे. आणि बघा, दिवा लावत असताना खाली थोडेसे तांदूळ ठेवा, म्हणजे आसन द्या तांदळाचं, त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे. घरातील सगळ्या सदस्यांनी त्या दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि जे कोण पितर असतील, पितृ असतील तर त्यांची तृप्ती व्हावी अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि आम्हाला त्यांचा कृपा आशीर्वाद लाभावा अशी पण तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. मुलं बाळं असतील, घरातील जेवढे काही सदस्य असतील त्या सर्वांनी तिथे नमस्कार करायचा आहे. आता हा दिवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही दिवसभरात कधीही लावू शकता.
आता त्याचबरोबर ज्या तिथीला तुमच्या घरातील व्यक्ती गेलेले आहेत त्या तिथीला देखील तुम्ही हा उपाय करू शकता. माहीत असेल तिथी तर त्या दिवशी पण असा दिवा आणि दही भात त्या दिव्यासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. माहीत नसेल तिथी तर अमावस्येला तुम्ही सरळ हा उपाय करू शकता. आता दुसऱ्या दिवशी या दिव्याचं काय करायचं आहे, याच्यातील वाती ज्या आहेत त्या तुम्हाला विसर्जित करायच्या आहेत किंवा झाडाच्या एखाद्या मातीखाली पुरून यायच्या आहेत. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो तुम्ही म्हणजे जो कणकेचा दिवा आहे फक्त तो गाईला तुम्ही खाऊ घालू शकता. तांदूळ आहेत ते पक्ष्यांना तुम्ही घालायचे आहेत. तुम्ही स्वतः घरामध्ये याच्यातील वस्तू वापरायच्या नाहीत. दही भात पण तुम्ही पशुपक्ष्यांना तो खाऊ घालू शकता. तर हा एक उपाय झाला, नक्की हा करा. ज्या दिवशी तुम्हाला म्हणजे समजा एखाद्या अमावस्येच्या दिवशी तुम्हाला वेळ असेल तर अवश्य तुम्ही हा उपाय करा किंवा हा उपाय करण्यासाठी आवर्जून वेळ काढा. नक्कीच प्रभावी असा हा उपाय आहे. आता पुढचा उपाय शक्यतो सर्वजणांना माहीत असेल, तर दही भाताचा उपाय. तर काय करायचं आहे तुम्हाला, शनिवारी किंवा मग अमावस्येच्या दिवशी किंवा जमत असेल तर तुम्ही रोज देखील हा उपाय करू शकता. पण रोज करणं शक्य नसेल किंवा बघा रोज करणं शक्यच नसतं, आपल्याला अनेक कामं असतात, तर ज्या दिवशी तुम्हाला आठवेल, लक्षात राहील त्या दिवशी तरी, किंवा मग तुम्ही शनिवारी आणि अमावस्येला हा उपाय करू शकता. दही भात घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमच्या टेरेसवरती हा दही भात ठेवून यायचा आहे. आता हा जो दही भात आहे तो कावळ्याने किंवा इतर पशुपक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल. टेरेस नसेल तर तुम्ही अंगणामध्ये तुम्ही हा दही भात ठेवू शकता. तर तो कुठलेही पशु पक्षी खाऊ शकतात. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे शनिवारी किंवा अमावस्येला. असा हा उपाय केल्याने देखील आपल्या घरातील जे पितृदोष असतात ते बऱ्याच प्रमाणामध्ये कमी होतात. तर अवश्य हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता बघा, आपल्या घरामध्ये एक माठ असणं खूप महत्त्वाचं आहे. हा जो माठ आहे तो नेहमी पाण्याने भरलेला असावा, कारण असं म्हणतात की पाण्याने भरलेल्या माठामध्ये आपले पितृ वास करतात आणि यामुळे आपल्याला एक उपाय हा करायचा आहे. तर बघा, अवश्य तुम्ही माठ हा घेऊन ठेवा. माठ घरामध्ये असणं हे खूप चांगलं आहे, शुभ आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी किंवा मग तुम्ही शनिवारी किंवा जर तुम्हाला रोज संध्याकाळी जमत असेल तर एक दिवा घ्यायचा आहे किंवा मातीची पणती घेऊ शकता. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा मग तुम्ही घरातील साधं तेल टाकू शकता. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे माठासमोर, जिथे माठ ठेवलेला आहे तिथे.
किंवा माठ जर नसेल तुमच्याकडे तर जिथे तुम्ही पाणी भरून ठेवताय, पाण्याची भांडी आहेत तुमची, तिथे तुम्ही अवश्य हा दिवा लावायचा आहे. रोज संध्याकाळी जमत असेल तर रोज लावा संध्याकाळी, किंवा शनिवारी तरी असा हा उपाय करायचा आहे. नाहीतर मग अमावस्येच्या दिवशी असा दिवा तुम्हाला माठाच्या समोर लावायचा आहे. असं केल्याने देखील आपले जे पितर असतात त्यांची तृप्ती होते आणि ते संतुष्ट होतात आणि आपल्या घरामध्ये पितृदोष जो असतो तो दूर होतो. त्याचबरोबर बघा, दर सोमवारी जर तुम्ही शंकराच्या पिंडीवरती जल अर्पण केलं तर असं केल्याने देखील आपले जे पितृ असतात ते संतुष्ट होतात, पितृदोष आपले कमी होतात. त्यामुळे अवश्य तुम्ही सोमवारच्या दिवशी किंवा सोमवती अमावस्या असेल त्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारे शिवपिंडीवरती जल अर्पण करायचं आहे. मंदिरामध्ये जाऊन शक्य असेल तर अवश्य मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हे जल अर्पण करा. आपल्या घरातून नेलेलं पाणीच आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. शिवपिंडीवरती शिवमंदिरातीलच पाणी अर्पण करायचं नाही. त्याचबरोबर बघा, आपल्याला गाईला चपाती, गुळाचा खडा, भिजवलेली चणा डाळ हे अवश्य आपल्याला खाऊ घालायचं आहे. गाईला अशा प्रकारे हे पदार्थ खाऊ घातल्याने किंवा हिरवा चारा देखील तुम्ही खाऊ घालू शकता. तर हे पदार्थ खाऊ घातल्याने देखील आपले पितृदोष बऱ्याच अंशी कमी होतात आणि अनेक विघ्न जे आहेत, अडचणी आहेत आपल्या घरामध्ये उद्भवणाऱ्या त्या दूर होतात. त्यामुळे अवश्य अशा प्रकारे गाईला तुम्ही या वस्तू खाऊ घाला. या वस्तू तुम्ही पौर्णिमेला खाऊ घालू शकता, गुरुवारी खाऊ घालू शकता, कधीही तुम्ही अशा प्रकारे या वस्तू गाईला खाऊ घालू शकता. त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जो कोरडा शिधा असतो, जसं की गहू, तांदूळ, डाळी, कुठलंही धान्य, कडधान्य, त्याचबरोबर पिठं जे असतात, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, हे तुम्ही जो कोरडा शिधा आहे तो तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला अवश्य दान करत चला. अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे करायचं आहे किंवा शनिवारच्या दिवशी तुम्ही हे सर्व दान करू शकता. यथाशक्ती जे काही तुम्हाला जमतंय, कधी तुम्ही गहू दान करा, कधी तांदूळ, कधी पीठ, अशा प्रकारे तुम्ही या वस्तू दान करू शकता. पण दान करत असताना त्या वस्तूंचा किंवा त्या समजा गहू दान केलेले आहेत किंवा तांदूळ दान केलेले आहे तर ते त्यांना पुरतील एवढ्या प्रमाणात तरी तुम्ही त्या गरजू व्यक्तीला हे दान करायचं आहे. अमावस्येला किंवा शनिवारी तुम्ही अशा प्रकारे जर दान केलं, एखाद्या गरजू व्यक्तीला असा शिधा दान केलात तर नक्कीच जे काही पितृदोष आपल्या घराला लागलेले आहेत ते दूर होतात आणि अनेक अडचणी आपल्या दूर होऊन, समस्या दूर होऊन आपल्यावरती पितरांचा आशीर्वाद राहतो, ते तृप्त होतात. तर अवश्य हे सांगितलेले जे मी उपाय आहेत जमतील तेवढे तरी करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्हाला या उपायांमुळे चांगला फरक पडेल, नक्कीच पितृदोष हे दूर होण्यास मदत होईल. तर अवश्य हे उपाय करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.